उमेद सायझर्सला निर्यातीचे पश्चिम विभागचे सुवर्णपदक. उमेद सायझर्स कुपवाडला फिओ भारत सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाने स्थापित पश्चिम विभागातील महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि गोवाचे थ्री स्टार एक्सपोर्ट हाऊस श्रेणी अंतर्गत सर्वोत्कृष्ट निर्यात कामगिरी केल्याबद्दल महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश भैस यांच्या हस्ते बावीस जून रोजी ताजमहाल पॅलेस, मुंबई येथे सुवर्णपदक प्रदान करण्यात आले. यापूर्वी उमेद सायझर्स यांना महाराष्ट्र शासनाकडून तेरा वेळा निर्यातीचे सुवर्णपदक मिळाले आहे. तसेच माजी राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांच्या हस्तेही निर्यात श्री पुरस्कारही प्रदान करण्यात आलेला आहे. तसेच वेस्टर्न रिजनचे निर्यातीचे पुरस्कारही मिळालेले आहेत. उमेद सायझर्स ही कुपवाड औद्योगिक वसाहतीमधील थ्री स्टार एक्सपोर्ट हाऊस नामांकन कंपनी असून सदर कंपनी ही I S O नऊ हजार एक दोन हजार पंधरा आहे. सदर कंपनी ऑर्गॅनिक कॉटनचे कापडाचे उत्पादन करणारी व क्रिसिल रेटेड कंपनी आहे. यशस्वी गरुडझेप घेत उमेद समूहाने जिल्ह्याच्या औद्योगिक जडणघडणीत यशाचा व मानाचा तुरा खोवलेला आहे. सदर कंपनी ही उमेद ग्रुपचे चेअरमन नेमीचंद मालू व मालू कुटुंबियाच्या मार्गदर्शनाखाली चालवली जाते. सदरचा पुरस्कार हा मालू कुटुंबियांनी आपला स्टाफ व सर्व कामगारांना अर्पण केला आहे. कर्मचारी यांचे परिश्रम, उत्कृष्ट नियोजन आणि एकोपा असल्यामुळेच उमेद ग्रुपला सदरचे यश मिळाले आहे, असेही त्यांनी आवर्जून सांगितले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.